पारू 7 ऑक्टोबर भागामध्ये दिशा म्हणते, सर्वंट, ती नेलपेंट घे आणि माझ्या पायाला लाव. पारू तिच्याकडे बघायला लागते. ती म्हणते, अरे यार, तुम्ही सगळेजण एवढे स्लो का आहात? आता पारू नेलपेंट घेते आणि तिच्या पायाजवळ बसते. दिशा तिला मुद्दाम खुन्नस देते आणि म्हणते, काय ना पारू, नोकरांनी असंच मालकांच्या पायाशी राहायचं. आपली लायकी कधीच विसरायची नसते, जी तू विसरतेस. चल लाव पटकन. आता पारूला आठवतं आदित्यचं बोलणं. पारू, दिशा आणि प्रीतमचं लग्न झालं ना, मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. पण एक कळायला पाहिजे, आई आणि आबासाहेबांमध्ये असं काय घडलं? तू हे शोधून काढलं ना, बऱ्याचशा गोष्टी सोप्या होतील. दिशा पाय झटकत म्हणते, ए बिंडोक, मूर्ख आहेस का तू जरा? माझ्या लाईफमधल्या सगळ्यात महत्त्वाच्या इव्हेंटसाठी तू अशी घाणेरडी नेलपेंट लावणार? ए, तू जरा युजलेस आहे का? बेसिक नेलपेंट लावता येत नाही? चल उचल बावळट. पारू म्हणते, दिशा मॅडम, माझं लय महत्त्वाचं काम आहे, मला जाऊ द्या ना. तुम्हाला ही माणसं आहेत ना तयार करायला, मग मला जाऊ द्या ना. दिशा म्हणते, ए, तुझा दिव्याचा आदेश आहे ना, मग आज दिवसभर माझ्यासोबत राहायचं. आज तू माझी सगळी कामं ऐकायची. चल माझे फुटवेअर आणून दे. पारूला काही कळत नाही. ती म्हणते, सँडेल, चप्पल. आता पारू सँडेल घेऊन येते आणि ठेवायला लागते. दिशा म्हणते, थांब थांब गाईज, ही माहिती आहे का तुम्हाला कोण आहे? किर्लोस्कर कंपनीची ब्रँड अँबॅसिडर, इंटरनॅशनल मॉडेल. माझं स्टँडर्ड बघितलं? माझ्यासाठी एक इंटरनॅशनल मॉडेल चप्पल घेऊन उभी आहे. ए, हिचा ना छान फोटो काढा, म्हणजे उद्याच्या न्यूजपेपरमध्ये हिचा फोटो आला पाहिजे. VIP नवरीचे सँडल हातात घेऊन एक इंटरनॅशनल मॉडेल उभी राहते. पारू म्हणते, दिशा मॅडम, हे सगळं तुम्ही मुद्दाम करताय, कळतंय मला. दिशा दोघींना म्हणते, तुम्ही प्लीज बाहेर थांबाल, मी नंतर बोलवते हां. त्या दोघी बाहेर निघून जातात. दिशा म्हणते, तुम्ही काय करता हे मला कळत नाही का? पारू, तुझं काय महत्त्वाचं काम आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. तुला त्या बावळट प्रियाच्या गावाला जायचं ना, तिला इकडे घेऊन यायचं, तुझ्याकडं काम आहे. माझं लग्न मोडायचा प्लॅन आहे तुमचा, त्यामुळे तुम्ही सगळेजणं गावाला गेला होतात ना तिथे ॲक्टिंग करायला. पण काय आहे ना पारू, मी दिशा आहे, मला जे हवं आहे ते मी करूनच राहते. त्यामुळे तुम्ही किती ट्राय केला ना, प्रीतम आणि माझं लग्न कुणीही थांबू शकत नाही. पारू स्माईल करत म्हणते, दिशा मॅडम, तुम्ही दिवेला फसवताय, प्रीतम सरांना फसवताय. आणि तुम्हाला माहिती आहे, प्रीतम सरांचं तुमच्यावर अजिबात प्रेम नाही. प्रेम कुणावर आहे? प्रिया मॅडमवर. आणि ते दोघंच एकमेकांसाठी बनले, तुम्ही नाही. हसून म्हणते, तुम्हाला काय वाटतं तुमचं लगीन होईल? नाही, आदित्य सर असं कधीच होऊ देणार नाही. दिशा म्हणते, ए चूप. श्रीकांत आदित्यच्या मागे येऊन म्हणतो, अरे एवढा काय घाईत आला? आदित्य म्हणतो, बाबा काहीतरी चुकतंय, तिने जायला हवंय. श्रीकांत म्हणतो, कुणी कुठे जायला हवंय? तो म्हणतो, पारूने मला तिला एका महत्त्वाच्या कामासाठी पाठवायचंय, पण बघितलं ना आईने तिला दिशाकडं पाठवलं. श्रीकांत म्हणतो, आदित्य काय झालं? तो म्हणतो, बाबा मी तुला नंतर सगळं सांगतो. श्रीकांत म्हणतो, चल तुझं काम होऊन जाईल. इकडे दिशा म्हणते, तो माजोडा आदित्य, तुम्ही ना माझं काहीच बिघडू शकत नाही. तुम्ही लोक ऑलरेडी हरलायत. माझं आणि प्रीतमचं लग्न होणारच आणि एकदा की आमचं लग्न झालं तो प्रीतम कुत्र्यासारखा माझ्या मागे शेपूट हलत आयुष्यभर फिरत राहणार. आणि तो बावळट आदित्य, त्याला मी माझ्या कंपनीमध्ये माझ्या हाताखाली नोकर म्हणून ठेवणार. आणि तू तू माझी बाबू, तुझे काय हाल करते ना तू बघच. ती पारूच्या तोंडाला हात लावून म्हणते, मेजर डोक्यातच माझ्या. पारू स्माईल करत तिचा हात झटकते आणि म्हणते, दिशा मॅडम तुमची इच्छा कधीच पूर्ण होणार नाही. तेवढ्यात आईला येते आणि म्हणते, पारू तू जा इथून. दिशा लाडात म्हणते, सासू मॉम पण ती मला हेल्प करते ना. आईला म्हणते, दिशा आपल्याकडे मेकअप आर्टिस्ट आहे, ते तुला तयार करतील. पारूला कंपनीच्या महत्त्वाच्या कामासाठी जायचे, तिला जाऊ दे, जा तू पारू. आता पारू आईला नमस्कार करते. ती स्माईल करत म्हणते, अगं. पारू दिशाला खुन्नस देते आणि निघून जाते. आईला म्हणते, दिशा तू रेडी हो, चला. ती आणि श्रीकांत निघून जातात. आदित्य दिशाकडे येतो आणि स्माईल करत म्हणतो, दिशा तुझ्या लग्नाच्या वेळेला एक सरप्राईज प्लॅन केला आहे, ओके? आता दिशाचा चेहराच उतरतो. मीर सगळे पुरावे काढतो आणि म्हणतो, आदित्य अगदी बरोबर आणि प्रॅक्टिकल बोलतोय. इतके दिवस मी दिशाचं ऐकलं आणि किर्लोस्करांच्या विरोधात जाऊन माझंच नुकसान करून घेतलं. तेवढ्यात फोन येतो, तर ही पोरगी ना मला बरबाद करून सोडणार आहे. दिशा म्हणते, मी तुला सांगितलं होतं ही सिटी सोडून जा, तू गेला नाही का अजून? तर तो डार्लिंग तुझं मी कधी ऐकणार नाही का? दिशा सांगते, काही दिवस ना सगळ्यांपासून लांब राहा, लग्नानंतर बघू तुझं काय करायचं. तर तो काय तुझं काय करायचं? ए दिशा माझे खूप पैसे अडकलेत. ती ते इडियट, तुझ्यामुळे काय, तुझ्यामुळे, माझ्यामुळे काय नाही झालं, तुझ्यामुळे झालं. बिझनेस करण्यासाठी तुला काडीची तरी अक्कल आहे का? कुत्रासुद्धा विचारत नाही तुला. ते आता मीरचा खूप पानउतारा करते आणि म्हणते, लग्नानंतर तुझ्यामध्ये थोडं जरी कॅलिबर दिसलं ना मी तुला मदत करेल. बावळट, आणि फोन ठेवते. आता मीरला खूप राग येतो. तो म्हणतो, दिशा मी मूर्ख नाही आहे तुझ्या भरोश्यावर राहायला. तू तुझी पोळी भाजून घेतली, मला फसवलं, पण मी आता येतोय.
किर्लोस्करांची प्रॉपर्टी तुला काबीज करायची ना? नाही, किर्लोस्करांच्या लग्नामधून तुला हकलून दिलं ना तर नावाचा मिहीर नाही. दामिनी मेकअप करत असते. मोहन म्हणतो, सॉरी सॉरी, मी दुसऱ्याच्या रूममध्ये आलो. दामिनी म्हणते, अहो तुमची बायकोच आहे, मी एवढी सुंदर दिसते. म्हणून म्हणतो, दामिनी मेकअप तू आरशात बघूनच केला ना? तू खूप सुंदर दिसते. तू अशी बाहेर आली ना सगळे लोक तुझ्याकडेच बघत राहतील. मग दिशाकडे कोण बघणार? ती नवरी आहे ना. दामिनी म्हणते, ठीक आहे, मेकअप कमी करते म्हणजे कमी सुंदर दिसेल. दिसू द्या तिला सुंदर. तुम्ही जाता का बाहेर? आता मोहन दामिनीची उडवतो आणि निघून जातो. प्रीतम एकटाच बसलेला असतो. तेवढ्यात प्रिया येते आणि आतून दार लावते. तो आता मागे बघतो आणि प्रियाला बघून शॉकच होऊन जातो आणि म्हणतो, प्रिया मॅडम तुम्ही इथे? तो तिला मिठी मारणार तेवढ्यात ती अडवून म्हणते, काय प्रीतम सर, तुम्ही अजून तयार नाही झालात? अहो आज तुमच्या जीवनातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस, हसा बरं. प्रीतम म्हणतो, प्रिया मॅडम मी तुमच्याशिवाय हसणार? अहो तुमच्याशिवाय माझ्या आयुष्याला काहीच अर्थ नाही. प्रिया म्हणते, अहो सगळ्या गोष्टीला हसत सामोरे जायचं. प्रीतम म्हणतो, प्रिया मॅडम माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे हो. तो आता प्रियाला आणि प्रिया त्याला घट्ट मिठी मारते. ती त्याला सोडत म्हणते, प्रीतम सर मी आता नसणार आहे. तर म्हणतो, नाही प्रिया मॅडम, ती मला प्रॉमिस करा, तुम्ही रोज ऑफिसला जाल, आनंदित राहाल, आयल्या मॅडमला व्यवस्थित सांभाळाल, सगळं नीट कराल, प्रॉमिस करा मला. ती पुढे हात करते तेवढ्यात आवाज येतो, प्रीतम तू अजून आवरलं नाही? प्रीतम बघतो. आईला म्हणते, अरे तुझं लग्न आहे ना आज, असं शांत का बसला? चल पटकन तयार हो. तर हो आई होतो. ती चल चल पटकन, मी तुझी वाट बघते. आता प्रीतमला काय करावं तेच कळत नाही. आईला स्माईल करते आणि निघून जाते. प्रीतमला खूप रडू येतं. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच दिशाची लग्नातून हकलपट्टी व्हायला पाहिजे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.